महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींना नमस्कार. तर बघा, Ladki bahini yojana संदर्भात आतापर्यंतची सगळ्यात मोठी महत्त्वपूर्ण अपडेट आणि खुशखबर आलेली आहे आपल्या माता आणि बहिणींनो. तर बघा, जी काही अपडेट आलेली ऑफिशियली, तर नुकताच तो निर्णय झालेला आहे आणि महिला आणि बालविकास मंत्री आपले जे काही या ठिकाणी महिला विकास मंत्री आपल्या आदितीताई तटकरे आहेत, त्यांनी ही ऑफिशियल अपडेट दिलेली आहे आणि ऑफिशियल आदेश दिलेले आहे. तर ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही आहे, ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले नाही आहे, आतापर्यंत काहीच मिळालेले नाही आहे, त्यांनी जुलैमध्ये पण अर्ज केले, त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी ऑगस्टमध्ये पण अर्ज केले आणि कुठल्याही प्रकारचे त्यांना पैसे भेटलेले नाही आहे, तर त्यांचे अर्ज मंजूर करून त्यांना आता फायनली एकतीस तारखेला कधी किती वाजता पैसे भेटतील त्या संदर्भात ऑफिशियल अपडेट आलेले आहे. तर तुम्हाला आता चार दिवसानंतर, तीन ते चार दिवसानंतर तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्टली पैसे येऊन जातील. तर कधीपर्यंत येतील, काय येतील आणि काय अपडेट आलेली आहे, सर्व निर्णय काय झालेला आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आधार लिंकिंग आणि के वाय सी आधार सीडिंगचा विषय आता सोडून द्या. तर ऑफिशियल अपडेट काय आलेली आहे, त्यांनी आदेश काय दिलेले, सर्व काही डिटेलमध्ये आताच तुम्हाला सांगतो. माता आणि बहिणी, तुमच्यासाठी सगळ्यात मोठी ही खुशखबर आलेली आहे. तर खुशखबर काय आहे ते पाहण्याच्या अगोदर आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला तुम्ही मात्र सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या माता आणि बहिणींपर्यंत पोहोचवा की त्यांच्यापर्यंत ही अपडेट पोहोचायला पाहिजेत. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, भरपूर अशा महिला उमेदवार आहे की त्यांना पैसे कुठल्याही प्रकारचे आलेले नाही आहेत आणि पैसे त्यांना आलेले नाही आहेत म्हणूनच त्यांचा प्रश्न नेहमीचा असतो आणि आता त्यांचा त्यांचा जो काही प्रश्न आहे तो पूर्णपणे सॉल्व्ह करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला किती तारखेला पैसे भेटणार आहेत ते संपूर्ण डायरेक्टली आदिती तटकरे ताईंनी पूर्णपणे माहिती दिलेली आहे आणि नुकताच तो निर्णय करण्यात आलेला आहे. तर संपूर्ण निर्णय काय झालेला आहे डिटेलमध्ये मी तुम्हाला आता देतो. तर समोर तुम्ही पाहू शकतात की Ladki bahini yojana तीन हजार रुपये जमा. तर राहिलेल्या महिला उमेदवारांचे पैसे किती तारखेला जमा होतील ते मी तुम्हाला आता सांगतो. आणि आदिती तटकरे मॅडमांनी जे काही आपल्या ताई आहे तर त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे, त्यांनी काय अपडेट दिलेली आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. तर पाहू शकतात, मुंबई नुकताच निर्णय करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी Ladki bahini yojana राज्य सरकारनं सुरू केले आहे. राज्य सरकारकडून योजनेद्वारे महाराष्ट्रातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. या योजनेनुसार आतापर्यंत महाराष्ट्र सरकारनं पाहू शकतात की महाराष्ट्र सरकारनं जुलै आणि ऑगस्ट महिन्याची मिळून तीन हजार रुपये दिले आहेत. आता बघा, भरपूर महिला उमेदवारांना पाहू शकतात की तीन हजार रुपये दिले आहेत. ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी अर्ज भरले आहेत त्यांना एकतीस ऑगस्टला योजनेचे पैसे दिले जाणार आहेत. या संदर्भातील कार्यक्रम नागपूर पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सुधारणा करण्यास व्याप ती वाढवण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि बघा, ही सगळ्यात मोठी खुशखबर आहे की जो काही या ठिकाणी तुम्हाला मासिक भत्ता दिला जातो आहे, म्हणजे मासिक तुम्हाला पंधराशे रुपये दिले जात आहे, तर त्याच्यामध्ये वाढ केली जाणार आहे. लक्षात घ्या, हे सुद्धा याच्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पाहू शकतात की निर्णय घेतला आहे, या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आलेले आहेत. तर ही सगळ्यात मोठी खुशखबर आहे तुमच्यासाठी. आता पाहू शकतात की ऑगस्टमध्ये कुठल्या महिलांना पैसे भेटणार आहे, ऑगस्टमध्ये अर्ज करणाऱ्या महिलांना पैसे कधी भेटणार आहे, ज्यांना जुलैमध्ये पण भेटलेले नाही आहे आणि ज्यांनी ऑगस्टमध्ये अर्ज केलेला आहे, ज्यांना तीन हजार रुपये आतापर्यंत भेटलेले नाही आहे, तर त्यांना या तारखेला तीन हजार रुपये भेटतील. त्या संदर्भात हे आदेश जारी करण्यात आलेले आहेत. पाहू शकतात की महाराष्ट्रात जुलै महिन्यात अर्ज केलेल्या एक कोटी आठ लाख पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये देण्यात आलेले आहे. एक कोटी आठ लाख महिला उमेदवारांना, जे काही आपल्या माता बहिणी आहेत त्यांना. त्यानंतर बघा की ऑगस्टमध्ये अर्ज केलेला चाळीस ते पंचेचाळीस लाख महिलांना हा सगळ्यात मोठा या ठिकाणी निर्णय की ऑगस्टमध्ये ज्यांनी अर्ज केलेला आहे चाळीस ते पंचेचाळीस लाख, पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना एकतीस ऑगस्टला तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. याबाबतचा राज्यस्तरीय कार्यक्रम नागपूरमध्ये पार पडणार असल्याचं महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर ही सगळ्यात मोठी अपडेट आहे. तर दोन तीन दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला तीन हजार रुपये जमा होऊन जातील. तुम्हाला जर हा मेसेज आला तर पैसे तुम्हाला आताच चेक करायचे आहे. तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्टली तीन हजार रुपये या ठिकाणी टाकलेले आहेत, त्याचा मेसेज येणार आहे. कारण तुम्ही जर आधार सीडिंग केलेली आहे, ती लागू झालेली आहे, तर त्याच्या थ्रू त्याच्यानंतर मोबाईलसुद्धा त्या ठिकाणी बँकेमध्ये तुमचा लिंकिंग असेल तर मोबाईल नंबरवरती तुम्हाला मेसेज येईल. तर ही तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न आता केलेला आहे. तर आता बघा, तुम्हाला संपूर्ण सांगितलं, ही सगळ्यात मोठी खुशखबर होती. आदितीताई तटकरेंनी हा निर्णय या ठिकाणी सांगितलेला आहे, त्यांच्याकडनं ही ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, यामध्ये सगळं काही तुमच्या लक्षात आलं असेल. आता ही खुशखबर आहे, तर तुम्हाला सगळ्यांना आपल्या मातां बहिणींना तीन हजार रुपये एकतीस ऑगस्टला भेटून जातील, ज्यांना पैसे आतापर्यंत आलेले नाही आहेत त्यांना. आणि दुसरा हप्ता तुमचा जो काही असेल, जो काही आहे, तर तो तुम्हाला पंधरा तारखेला भेटणार असेल, पंधरा सप्टेंबरला. तर बघा, अपडेट कशी वाटली, ही खुशखबर आहेत. पैसे तुम्हाला अकाउंटमध्ये चेक करायचे, काय मी बोललो ती प्रोसेस करायची, अकाउंटमध्ये चेक करायचे, एस एम एस तुम्हाला येणार आहे. यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मातां बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर मात्र प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढची माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू, तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.